नमस्कार गाईज, आज आम्ही या ठिकाणी जंगलामध्ये सफारीला आलेलो आहे. या ठिकाणी खूप अ, प्राणी वगैरे, पक्षी, वाघ वगैरे आहेत.
आम्ही काय वाघाला घाबरत नाहीये.
शरद, कसला आवाज आला?
काय नाही, बाद बीत झाला असं आपल्याला थोडंफार.
ओके, ठीक आहे.
ऐका ऐका,
शरद, पुन्हा आवाज आला का?
वाघ वाघाचा आवाज आहे, पळा.
मंगल भवन मंगल.
नमस्कार गाईज, आज आम्ही या ठिकाणी जंगलामध्ये सफारीला आलेलो आहे. या ठिकाणी खूप अ, प्राणी वगैरे, पक्षी, वाघ वगैरे.
तर आजच्या ब्लॉगमध्ये आमचे मित्र सागर भाऊ देशमुख हे देखील या ब्लॉगमध्ये उपस्थित आहे. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आजचा ब्लॉग हा स्पेशल निसर्गाच्या सानिध्यात घालवावा थोडासा वेळ म्हणून काढावा म्हटलं. उद्या जाणार आहे आता आम्ही पुण्याला. आता आलो आहे आमच्या नळवणे गावच्या थोडा आड साईडला आहे, असं नवलेवाडी सुरकुलवाडीत ना या परिसरात म्हटलं थोडासा वेळ घालू निसर्गाच्या सानिध्यात.
हां.
तुम्ही पाहू शकता इकडं झाडी झुडपं आहे, डोंगर आहे, डोंगरांच्या रांगा आहे. तर असं म्हटलं इथं जरा आलं ना बरं वाटतं जरा. आणि उद्या शहरात गेलं का ते दररोजच आपलं ते बिल्डिंग बिल्डिंग ते काय त्यात काही एवढं मन रमत नाही, म्हणून म्हटलं इकडचं दृश्य पाहून तिकडं उद्या जावा. तुम्ही तिकडं पाहू शकता एक कोपऱ्यात कानिफनाथाचं मंदिर आहे. हे कोणतं गाव आहे?
अ, संतवाडी आळे.
संतवाडीच्या संतवाडी आहे च्या वरती डोंगराच्या माथ्यावर एक मंदिर आहे. तिथे तुम्हाला थोडंफार झूम केल्यावर दिसू शकेल ते. अत्यंत छोटंसं मंदिर आहे ते. मग गावड्या अख्ख्या अंधारातच आले. करवंदाची झाडे आहे. उन्हाळ्यात आम्ही या ठिकाणी येत असतो करवंदे खाण्यासाठी. आता थोड्याच दिवसांमध्ये करवंद देखील यायला चालू होतील.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या मागं एक लाईटीचा लय मोठा टावर आहे. मागच्या साईडला आम्ही डोंगराच्या वातावरण आहे, खडक बिडक तुम्ही पाहू शकता. आता सध्या सगळं क- कुसाळच कुसाळ आहे इथं. हम्म.
आपल्याला टाइम लय झालाय रे. गाडी काय.